घराजवळ आहे.
तुम्ही तुमची माहिती द्या नंतर, मी थोडंसं इंट्रोडक्शन करतो. चालू आहे. नमस्कार सर्वांना. आज दोन डिसेंबर आहे, दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजचं दिनविशेष म्हणजे आज जागतिक प्रदूषण प्रतिबंध दिन म्हणून संपूर्ण विश्वभरामध्ये साजरा केला जातो आणि त्याचाच एक भाग म्हणून सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण या संकल्पनेसह, या पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह सकाळी साधारणपणे सहाला सायकल राईड चालू करून पलूस, कुंडल, ताकारी, भवानीनगर आणि सध्या संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या समाधी स्थळाला त्या ठिकाणी अभिवादन करून महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या या स्मृती स्थळा ठिकाणी अर्थातच विश्वारूढ असणारा या ठिकाणी जो पुतळा आहे त्या या ठिकाणी अभिवादन करून या ठिकाणी याच प्रदूषण विरोधी आणि प्रदूषणाचा जो विळखा आहे त्याच्यावरती काम करणाऱ्या एका शैक्षणिक प्रवाहातील महिला शिक्षण महाविद्यालय त्यांच्या या स्टाफशी या ठिकाणी भेट झाली आणि त्यांनीही या प्रदूषणाच्या संदर्भात आणि एक सामाजिक अवेअरनेस वैद्यकीय दृष्टिकोनातून काय असावा यासाठी एक अवेअरनेस या ठिकाणी निर्माण व्हावा म्हणून छान छान सुंदर असे या ठिकाणी होर्डिंग घेऊन, बोर्ड घेऊन हे प्रचार, प्रबोधन आणि प्रसार करण्याचं काम या शैक्षणिक युनिटच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. त्यांना मी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो आणि त्याचाच एक छोटासा भाग म्हणून मीही दररोज साधारणपणे चाळीस ते पन्नास किलोमीटर सायकल प्रवास करून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन या प्रदूषणाच्या आणि पर्यावरणाच्या संरक्षण आणि प्रदूषणाच्या संदर्भात जे आपल्याला जमेल त्या पद्धतीनं थोडीशी माहिती देत राष्ट्रीय हरित सेना असेल किंवा अन्य पर्यावरण प्रेमी यांच्या माध्यमातून हा संदेश देण्याचा प्रयत्न करतोय. आज शंभर किलोमीटर सायकल प्रवास करून हा प्रदूषण प्रतिबंध दिन या निमित्तानं साजरा होतोय. वेगवेगळ्या ठिकाणी थांबून मुलांना आणि अशा सर्व घटकांना या पद्धतीनं अवेअर करायचा प्रयत्न करतोय. त्याचाच एक छोटासा भाग तुमच्या समोर आहे. तुम्ही या युनिटच्या जरा थोडीशी माहिती सांगा.
धन्यवाद. नमस्कार. शिक्षण मंडळ कराड एकशे पाच वर्ष परंपरा असलेलं शिक्षण मंडळ या संस्थेचं महिला महाविद्यालय कराड या या महाविद्यालयाचे मी प्राचार्य म्हणून तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. आमचे एन एस एस विभागाचे प्रमुख इथे शिंदे सर आहेत. त्याचबरोबर सूक्ष्मजीवशास्त्र विषय मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटचे इथं प्राध्यापक आहेत, विद्यार्थी आहेत. आणि आजच्या प्रदूषण नियंत्रण दिवसाचं औचित्य साधून हा तुम्हाला इथं दिसतो तो एअर सॅम्पलर आहे. या एअर सॅम्पलरनं आम्ही कराड आणि कराड परिसरामध्ये प्रदूषणाची तीव्रता किती आहे की हिवाळ्यामध्ये आपण पाहतो की वेगवेगळे जीवाणू आणि विषाणूजन्य आजार होतात. ते आजार नेमके कुठल्या जीवाणूमुळे होतात, कुठल्या विषाणूमुळे होतात आणि त्याला नेमका उपाय काय, त्याला ड्रग रेजिस्टन्स आलेला आहे किंवा नाही, कुठले अँटीबायोटिक चालतात, कुठले अँटीबायोटिक चालत नाही. सर्वसाधारणतः आपण बघतो की हिवाळ्यामध्ये रोग होतात, डॉक्टरांच्याकडे याच्यामध्ये माणसं जातात आणि त्यांना अँटीबायोटिक हे अंदाजानं दिली जातात. आम्ही या परिसरातले जीवाणू नेमके कुठले आहेत आणि त्याला कुठलं अँटीबायोटिक नेमकं चालणार आहे याचं पृथक्करण करून आम्ही जवळच्या मेडिकल प्रॅक्टिशनरला देणार आहोत. ही जी काही चळवळ आहे ही आमची यापुढे चालू राहणार आहे. अनेक शहरामध्ये, अनेक गावामध्ये, खेडोपाडी आम्ही हे हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. याची सुरुवात आम्ही आजच्या दिवसाचं प्रदूषण नियंत्रण दिनाचं औचित्य साधून आम्ही केलेले आहे. सर, तुम्हाला बोलायचं काय? दोन मिनिटं बोला.
आमचे शिक्षण मंडळ कराड संचालित महिला महाविद्यालय कराड नेहमीच अ, सामाजिक संदेश, सामाजिक जनजागृतीच्या बाबतीत अग्रेसर असतं आणि आज आपण बघतोय की प्रदूषणाचा विळखा संपूर्ण जगाला बसलेला आहे आणि अशा वेळेस सर्वसामान्य नागरिकांपर्यंत प्रदूषणाच्या बाबतीत जनजागृती करणं खूप गरजेचं आहे. आणि यानिमित्त आम्ही आमच्या महिला महाविद्यालय कराडमधील मायक्रोबायोलॉजी आणि एन एस एस विभागाच्या वतीनं आम्ही संयुक्तपणे ही चळवळ सुरू करत आहोत आणि आजच्या दिवसापासून या चळवळीची खरं तर आम्ही शुभारंभ केलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
खूप छान. खरं तर संस्कारक्षम पिढी समोर हा विषय येणं अत्यंत गरजेचं आहे, कारण संस्कारक्षम पिढी म्हणजे उद्याची या देशाची सुजाण नागरिक आहे आणि त्यांच्या हातात या देशाचं भवितव्य किंबहुना आपल्या वसुंधरेचं भवितव्य असणार आहे. त्यानिमित्तानं मी एकच म्हणेन की आपली जी वसुंधरा आहे ती स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहूया, कारण ही जर वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त असेल तरच तुमचं आमचं जीवन हे आनंददायी असणार आहे, आरोग्यदायी असणार आहे. त्यामुळं जग हे सारे सुंदर आहे, आपण सारे सुंदर होऊया, हीच या निमित्तानं एक छोटीशी अपेक्षा व्यक्त करेन. आणि एक छोटंसं पुस्तक पलूस शिक्षण प्रसारक मंडळ, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस आणि Shivaie Prabodhan वाचनालयाच्या वतीनं एक छोटंसं पुस्तक या निमित्तानं, प्रेरणादायी पुस्तक तुम्हाला या निमित्तानं भेट देतोय, त्याचा तुम्ही स्वीकार करावा.
धन्यवाद. यस, धन्यवाद. Thank you, thank you. Madam, आपल्याकडचे एक फोटो.